सांगली मिरज कुपवाड महापालिका हद्दीमध्ये कलेक्टर ऑफिसच्या समोरून कुपवाडला जाणाऱ्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. त्या बाजूला पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारक आहे. महापालिकेचे ऑफिस आहे. तानंग मार्गे कवठे मंकाळला रोड जातो. पुढे तो सोलापूर हायवेला मिळतो. तासगाव विटा या भागातील लोक या रोडवरून जात असतात. त्यामुळे या रस्त्याची वाहतूक वाढलेली आहे. या परिसरात हजारो लोक राहत आहेत. सांगली मिरज रस्त्यावरील रेल्वे ब्रिजचे काम करत असताना या रस्त्यावरून वाहतूक वाढणार आहे. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या रेल्वे ब्रिज खालून जाण्या येण्यासाठी असणारा रस्ता अरुंद आहे. तो जाण्यास व येण्यास वेगळा करावा. त्याचबरोबर या ठिकाणी ड्रेनेजचे पाणी नेहमी साठते. पावसाळ्यात तर चार फुटापर्यंत पाणी जाते. त्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. शाळेला जाण्या येणाऱ्या मुला मुलींना त्याचा त्रास होत आहे. त्यामुळे या ठिकाणी ते पाणी साठणार नाही याची सोय करावी, अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी निवेदन देऊन केली. यावेळी प्रकाश पाटील, संजय पाटील, जालिंदर फारणे, विनायक शिंदे, शंकर शिंदे, बाजीराव पायमल, संभाजीराव जाधव, शुभम गिड्डे इत्यादी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते व या भागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात हजर होते.
सांगली प्रभाग क्रमांक आठमधील सर्व नागरिक बंधू भगिनी यांच्या वतीनं आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं इथं सांगलीमध्ये जे मिरज कुपवाड विजयनगरचा जो रोड आहे रोड आहे त्या रोडवर जो रेल्वे ब्रिज येतो त्या रेल्वे ब्रिजमध्ये पाऊस असू दे नसू दे बारा महिने गुडघ्याएवढं पाणी असते आणि त्या गु पाण्यातूनच गाड्या जातात, साईडनं चालत जाणाऱ्या लोकांच्या अंगावर पाणी उडतं आणि वारंवार प्रशासनाला, रेल्वे प्रशासनालाही आम्ही सांगितलेलं आहे ह्या गोष्टीबद्दल. आणि आजसुद्धा आम्ही सर्वजण मिळून आमचे युवराज शिंदेसाहेब असतील, प्रकाश पाटील साहेब, संजय पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नागरिक मिळून आम्ही आज त्यांना ह्या बाबतीतलं निवेदन, रस्ता रुंदीसाठी सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची दखल घेऊन त त्वरित कारवाई व्हावी व हा रस्ता रुंद व्हावा व पाणी बंद व्हावं की अन्यथा संभाजी ब्रिगेड व सर्व कार्य प्रभाग क्रमांक आठच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आंदोलन पुकारलं जाईल असा इशारा मी या वतीनं आज देतो. धन्यवाद.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमेडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.